आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. बहुचर्चित शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनास मान्यता देण्याचा निर्णय आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. आदिवासी शासकीय वसतिगृहांमधील विद्यार्थ्यांच्या निर्वाह भत्ता, शैक्षणिक साहित्य खरेदी भत्ता व आहार भत्त्यांमध्ये वाढ करण्याबरोबरच महाराष्ट्र नागरी पायाभूत सुविधा विकास कर्ज योजनेअंतर्गत हडको संस्थेकडून घेण्यात येणाऱ्या 2000 कोटींच्या कर्जास शासन हमी देण्याचा निर्णय देखील घेण्यात आला आहे. यात संभाजीनगर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा प्रकल्पासाठी 822 कोटींचा देखील समावेश आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्यात महाराष्ट्र शक्तिपीठ महामार्ग प्रकल्पाच्या आखणीस तसेच भूसंपादनासाठी 20,000 कोटी रुपयांच्या तरतुदीस मान्यता देण्यात आली. त्यामुळे आता या कामाला देखील गती मिळणार आहे. महाराष्ट्र वस्तू सेवा कर अधिनियम 2017च्या बिलात सुधारणा करण्यात येणार आहे. नवीन वस्तू व कर विधेयक आणणार असल्याचा निर्णय आज झालेल्या बैठकीत घेण्यात आला. मंत्रिमंडळ बैठकीत याबाबत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. तसेच सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांसाठी सुधारणा विधेयक आणणार असून शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनाला मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.